वरवट बकाल जळगाव जामोद रस्त्यावर खचलेला पांडव पूल जीवघेणा, दुरुस्तीअभावी नागरिकांमध्ये तीव्र नाराजी. संग्रामपूर तालुका वरवट बकाल ते जळगाव जामोद या महत्त्वाच्या मार्गावर गेल्या अनेक महिन्यांपासून खचलेला पांडव पुलाचा भाग प्रशासनाच्या निष्क्रियतेचे प्रतीक ठरत आहे. रस्त्याची सद्यस्थिती इतकी धोकादायक झाली आहे की कधीही मोठी दुर्घटना घडेल अशी भीती प्रवाशांमध्ये तीव्र झाली आहे. या मार्गावर काही महिन्यांपूर्वी केळीने भरलेल्या आयशर आणि ट्रॅक्टरची भीषण धडक होऊन एकाचा मृत्यू झाला होता. मात्र त्या अपघातातून काहीही धडा न घेता संबंधित विभागाने अद्याप या पुलाची पाहणी किंवा दुरुस्तीचा कोणताही ठोस मनोदय दाखवलेला नाही. त्यामुळे नागरिकांच्या नाराजीत सातत्याने वाढ होत आहे. इंडियन गॅस गोडाऊनजवळील या धोकादायक ठिकाणी संबंधित कर्मचाऱ्यांनी केवळ चुना किंवा पांढरे मार्किंग करून कागदी खानापूर्ती केली, पण खचलेल्या पुलावर प्रत्यक्ष दुरुस्तीचे काम आजपर्यंत सुरू झालेले नाही. परिणामी हा भाग प्रवाशांसाठी प्राणघातक सापळा बनला आहे. दरम्यान 1 डिसेंबर रोजी भ्रष्टाचार निर्मूलन समितीचे तालुका अध्यक्ष देवराव शामराव सोळंके यांच्या नातेवाईकांचा याच ठिकाणी अपघात होण्याचा प्रसंग घडला. वरवट बकाल जळगाव रोडवरील पांडव पुलठिकाणी मोटारसायकल घसरून ते जखमी झाले. प्राथमिक उपचारानंतर त्यांना अकोल्यात हलविण्यात आले. हा प्रकार म्हणजे प्रशासनाला मिळालेला आणखी एक गंभीर इशारा आहे. संभाव्य जीवितहानी टाळण्यासाठी आणि संबंधित विभागाची झोप मोडण्यासाठी तालुका अध्यक्ष देवराव सोळंके यांनी आज सकाळी खचलेल्या पुलाच्या कडेला बेशरमाचे झाड लावून अनोखी निदर्शने केली. या मार्गावरून शाळा कॉलेजची मुले, पोलीस कर्मचारी, शासकीय अधिकारी आणि सर्वसामान्य नागरिक यांची दैनंदिन मोठ्या प्रमाणात ये जा असते. अशा परिस्थितीत दुरुस्तीअभावी होणाऱ्या धोका लक्षात घेऊन प्रशासनाने तात्काळ हस्तक्षेप करावा अशी मागणी नागरिकांनी तसेच सामाजिक संस्थांनी जोरदारपणे केली आहे.
जळगाव जामोद रोड संबंधित अधिकारी वरवट बकाल ते संग्रामपूर रोडवरती अपघाताचे खूप प्रकार होत आहेत. त्यामुळे आपण बघू शकता, संग्रामपूर तहसील असो किंवा वरवट बकाल विद्यार्थी असो किंवा तहसीलच्या कामासाठी, पंचायत समितीच्या कामासाठी जाणारे, गॅस भरण्यासाठी जाणारे असे कित्येक युवक युवती किंवा आपली बस झाली, जळगाव व वरवट बकाल तेल्हारा मेन स्पॉट वरवट बकाल आहे. इथून या रोडची दुर्दशा बघू शकता. अशी एजन्सीचा भोंगळ कारभार. संबंधित खात्याला विनंती आहे की असे अपघात टाळण्यासाठी काही महिन्यापूर्वीच, 1 किंवा 2 महिन्यापूर्वीच शाळेजवळती मोठा अपघात टळला, त्यात एका जणाचा मृत्यू झाला. हे स्वतः त्यांना माहीत असूनही या रोडनी भरधाव रेतचे ट्रॅक्टर वगैरे असे भरधाव धावतात, अशी ॲक्सिडेंटची भीती. इथं एक पूल आहे, एक छोटी एक नदी आहे व हा नाला आपण बघू शकता. या नाल्यावरती अरुंद पूल आहे. अरुंद पुलामुळे इथं गाडी क्रॉस होत नाही. त्यामुळे या गंभीर घटना होऊ शकतात व गंभीर अपघात घडू शकतात. यासाठी संबंधित कार्याने इथं कारवाई करून ताबडतोब ताबोड यांची समस्या ही दूर करावी व अपघात टाळावे.
समिती तालुका अध्यक्ष देवराभाऊ सोळंकी. मी माझ्या घरी रात्री पाहुणे येत असताना त्यांचा इथं अपघात घडला. ते इतके जोरानं पडले की त्यांना सरकारी दवाखान्यामध्ये नेऊन त्यांचं ट्रीटमेंट केलं आणि त्यांनासुद्धा भयंकर मार लागलेला आहे. आता सध्या त्यांची तब्येत बरी आहे. तर संबंधित अधिकाऱ्यांनी या अशा वस्तूवर लक्ष ठेवून काही ना काही करायला पाहिजे, कारण की आता संबंधित अधिकारी अशा वृत्तीचे झाले की त्यांना फक्त नोटाईच्या इकडे बघायचं आहे, कारण की कोणी इकडे लक्ष देत नाही. अशी दोन तीन ॲक्सिडंट घडले आतापर्यंत. मी रोज येतो इथं, माझं वावर शेत आहे इथं. माझ्या शेतात येताना मला इथं लय लोक पडलेले दिसले आणि रात्री असा अपघात टळला आहे की माझ्या घरचे सुद्धा पाहुणे होते, त्यांनी मला फोन केला, तेव्हाच मी इथं आलो. तर माझं म्हणणं हे आहे साहेब की मला कोणाच्या जीवाची कदर आहे, यासाठी मी स्वतः इथे येऊन या उन्हातान्हात हे दगडं भरून आणि हे सर्व रोडचं हे वातावरण पाहून हे सर्व पुतळ्या लावून हे मी स्वतः मेहनत करून या ठिकाणी या सर्व अधिकारी, संबंधित अधिकाऱ्यांच्या नावाने मी इथे एक बेसनचं झाड लावतो आणि हे बेश्रम धंदे सोडून द्या आणि तुम्ही चांगले कामं करा, कारण की तुम्हाला घरून नाही, काही ना काही तुम्ही हातपाय हलवले तर कोणाचे जीव वाचतील, अशी माझी इच्छा आहे सर.
सत्यशोधक न्यूज चॅनलच्या बातमीला आवश्यक लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.